आपल्यातून गेले. तिच्या दुःखामध्ये फक्त बेनके परिवारच नाही, पण तालुक्यातल्या प्रत्येक गाव वाडीतला व्यक्ती आणि महाराष्ट्रातले अनेक त्यांच्याबरोबर काम केलेल्या व्यक्तींना झालं. आणि गेले दहा दिवसामध्ये अनेक लोक आमचं सांत्वन करण्यासाठी भेटून गेलेले आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांची कीर्ती किती होती हे सर्वांना माहिती आहे आणि अनेक वक्त्यांनी इथं बोलून दाखवलं. पण ज्या दहा दिवसामध्ये अनेक लोक आम्हाला भेटून जायचे आणि बेनके साहेबांबद्दल त्यांचे अनुभव सांगायचे, न ऐकलेले लपलेले पैलू बेनके साहेबांचे जेव्हा कानावर आले तेव्हा नेतृत्व करत असताना एखादा नेता काय काय करत असतो या सगळ्या गोष्टी आम्हाला तिथं ऐकायला मिळाल्या. ऋण निर्देश कसं करावं हा माझ्यासमोर एक प्रश्नच आहे. तुम्ही जे पूर्वीपासून जे बेनके साहेबांना आमच्या कुटुंबावर प्रेम केले ते ऋणातून किती शब्दात जरी व्यक्त केलं तरी ते मुक्त होऊ शकत नाही. एकोणीसशे पंच्याऐंशी साली वल्लभशेठ बेनके साहेबांना शरदचंद्रजी पवार साहेबांच्या आशीर्वादाने या तालुक्याचे नेतृत्व करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर सातत्याने विजय होऊ नाही तर पराभव हो, साहेबांनी कायम बेनके साहेबांना आमच्या कुटुंबाला प्राधान्य देण्याचं काम केलंच आहे. आणि दोन हजार चारला जेव्हा ते निवडून आले त्यापासून अजितदादांची साथ या तालुक्याच्या विकासाला, वल्लभशेठ बेनके साहेबांच्या नेतृत्वाला. आणि त्यानंतर मी दोन हजार चौदाला उभा राहिलो, पराभव झाला, दोन हजार एकोणीसला निवडून आलो. तेव्हा दोन्ही म्हणजे साहेबांचं पण आणि दादांचं पण एक खूप मोठा आशीर्वाद, मार्गदर्शक म्हणून कायम आपल्या सर्वांच्या पाठीमागे ते उभं राहिलेलं आहे. एवढं प्रेम तुम्ही सर्वांनी केलेलं आहे. हे प्रेम तुम्ही जेव्हा करता तेव्हा वल्लभशेठ बेनके साहेबांची जी शिकवण आहे की तालुक्यातल्या जनतेच्या प्रती आत्मसमर्पण, आपलं कर्म म्हणजे तालुक्यातल्या लोकांची, सर्वसामान्य जनतेतली, सर्व जाती धर्मातल्या लोकांची सेवा करणे, सेवाच हा आपला धर्म आहे आणि त्या सेवेच्या माध्यमातून आपण पुढे गेलं पाहिजे. ही शिकवण बेनके साहेबांची आम्हाला कायम राहिली. मला अजूनही तो दिवस आठवतोय, एकदा लोकसभेच्या उमेदवारी म्हणून आपला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार कोण म्हणून पक्षांतर्गत जेव्हा चर्चा चालायच्या तेव्हा मंगलदास बांदल एकदा बेनके साहेबांकडे आले, म्हणले अतुलला उभा करा. वल्लभ शेट्टी त्याला सांगितलं की माझ्या बापाने कधी मला सांगितलं नाही तू उभा राहा, आणि मी त्याला सांगणार नाही, ते त्यांनी ठरवायचं, आणि तू नको इथं येऊ आमच्या इथं, असं गमतीने बोलायचं. तो स्वभाव होता आणि अशीच त्यांची भाषा असायची. आणि जेव्हा मी पहिल्यांदा निवडून निवडणुकीला दोन हजार चौदाला उभा राहिलो तेव्हा साहेबांची तब्येत बरी नव्हती. साहेबांच्या बरोबरीने आणि अनेक तरुण सहकारी म्हटले की ठीक आहे, आता साहेबच उभे राहिले पाहिजे, नसन उभे राहत तर मग आता आपल्याला अतुलला उभं करण्याशिवाय गत्यंतर नाही. मला ते म्हणाले उभा तर राहतोय, निवडून येशील पडशील काय माहित नाही, पण एकदा उतरला तर मागं फिरायचं नाही, लोकांच्यासाठी काम करत राहायचं. म्हणून ते सेवा आपण हातात धरला. दोन हजार एकोणीसला आपण सर्वांनी प्रेम केलं, पण ऋणनिर्देश करून या प्रेमातून उतरायला आम्ही होऊ शकत नाही. आमच्या कुटुंबाने आणि आमच्या जवळ त्यांनी असं ठरवलेलं आहे की पुढच्या एक वर्षभर सर्व आपल्या तालुक्यातले ज्येष्ठ नागरिक असतील, महिला असतील, शिक्षण क्षेत्रामध्ये बेनके साहेबांनी काम केलं ते शिक्षण क्षेत्रामध्ये असेल, वारकरी संप्रदाय असतील, आमचा आदिवासी बांधव असेल, मुस्लिम बांधव असतील, बौद्ध समाज बांधव असतील, इतर सर्व जात धर्मातले असतील, या सगळ्यांच्या प्रती कुटुंबाच्या वतीने कृतज्ञता सोहळा हे वर्षभर आयोजित करायचे आणि ते वर्षभरामध्ये बेनके साहेबांच्या वर प्रेम जे दाखवले ते प्रेमाचं एक प्रतीक म्हणून आम्हाला काहीतरी करायचं आणि म्हणून ते आम्ही ते करतच राहणार. पुढे जा जुन्नर तालुक्याच्या जनतेच्या हितासाठी म्हणले चारित्र्य जपलं पाहिजे, तालुक्याची सेवा करायची आहे, हे आम्ही वल्लभ शेठचे वाक्य आम्ही कधी विसरणार नाही. आणि त्यांनी आम्हाला जे घडवलंय या तालुक्याचा विकास हा होतच राहील. कुणी आमदार झालं, कुणी लोकप्रतिनिधी झालं, तो विकास करणारच आहे, पण तालुक्याची संस्कृती आणि तालुक्याची पुढची पिढी ही चांगली कशा पद्धतीने घडेल याचं भान माझ्यासह आपण सर्वजण एकत्रितपणे वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या विचाराने पुढे जाण्याची भूमिका आपण निश्चित प्रकारे ती घेऊयात. आम्ही एक कुटुंब या तालुक्याच्या जनतेसाठी आम्ही काही संस्थांची चर्चा केलेली आहे. अत्यंत अल्प दरात सर्व आरोग्यावर उपचार होईल, पर कॅथलॅब पासून सगळ्या गोष्टी, असं एक चॅरिटेबल हॉस्पिटल आम्ही उभं करण्याचा आमचा मानस आहे. पुढच्या दोन तीन वर्षामध्ये ते उभं करून या तालुक्यातल्या ग्रामीण भागातल्या जनतेची सेवा कशी करता येईल ते आम्ही करणार आहे.
या तालुक्यामध्ये राजकारणातच काम केलं पाहिजे असं नाही, पण समाजकारण पहिलं ध्येय डोळ्यासमोर ठेवून आणि तालुक्याच्या हितासाठी जे जे करता येईल त्या दृष्टीने पुढे जाण्याचं काम मी आणि आमचे सर्व सहकारी भविष्याच्या कालावधीमध्ये आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत वल्लभ शेठसाठी हे आम्ही कायम करत राहणार आहे, एवढा हा माझा मानस आहे. एकच गोष्ट सांगतो, एम I T college आहेत डॉक्टर साहेब, एम I T कॉलेजमध्ये पॉलिटिकल गव्हर्नन्सचा एक कोर्स आहे. त्या पॉलिटिकल गव्हर्नन्सच्या कोर्समध्ये राजकारणामध्ये ज्यांनी उत्तम कामगिरी केलेली आहे अशांचं मार्गदर्शनाचं लेक्चर तिथं आयोजित केले जायचे. आणि म्हणून देशाचे अनेक मंत्री, राज्यामध्ये अनेक प्रदीर्घ काळ ज्यांनी नेतृत्व केले त्यांचं, प्रशासनातले अधिकारी जे असेल त्यांचं, पण वल्लभशेठ बेनके साहेबांची त्यांनी निवड केली. त्यांना विचारण्यात आलं की तुम्ही का निवड केली त्यांची? असे अनेक आमदार आहेत, त्यांच्यापेक्षा जास्त टर्मचे आमदार आहेत. तर त्या एम I T कॉलेजने असं सांगितलं की हा जो नेता आहे याच्याकडे कुठली मोठी संस्था नाही, सहकार क्षेत्राचं स्वतःच्या केंद्रित असणारं कुठलं जाळं नाही, फक्त संघटनेच्या जीवावर सातत्याने निवडणुकीला सामोरे जाणं आणि त्यामध्ये चांगल्या पद्धतीचं यश प्राप्त करणं, ही संघटना या माणसाने कशी जवळ ठेवलेली आहे याचं मार्गदर्शन घेण्यासाठी आम्ही त्यांना इथं बोलवलेलं आहे. वल्लभशेठ बेनके साहेबांची जी ताकद होती माणसं जोडायची.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.